वर्धा जिल्ह्यातल्या नाचनगाव येथील अवैध अतिक्रमण हटविण्यात यावे या मागणीकरिता नाचनगाव ग्रामपंचायत समोर सुरू असलेले संतोष देशमुख व राजा जयस्वाल यांचे आमरण अन्नत्याग आंदोलन यामध्ये शिवसेनेने दखल घेतल्याने नाचनगाव ग्रामपंचायत जागे झाले. दुपारी 1 वाजताच्या दरम्यान सरपंच निलिमा राऊत, ग्रामविकास अधिकारी RL Chavan यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे निंबूचा रस घेऊन दोन्ही आंदोलनकर्त्यांनी आपले आमरण उपोषण मागे घेतले. अनेक वेळा लेखी तक्रारी करून देखील शिवाजी कॉलनीमधील रस्त्यावर केलेले अतिक्रमण हटविण्याची कार्यवाही होत नसल्याने नाइलाजास्तव पत्रकार व शिवाजी कॉलनी निवासी संतोष देशमुख, राजा जयस्वाल यांनी दिनांक 21 पासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. या आंदोलनाला शिवसेना उपतालुका प्रमुख सतीश पाटील, राम कैकाडी, नाचनगाव शिवसेनेचे प्रमुख यांनी साथ देऊन नाचनगाव ग्रामपंचायतला निर्णय घेण्यास भाग पाडले. शेवटी माजी सरपंच शंकर राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सरपंच निलिमा राऊत, उपसरपंच संजय पवार, सदस्य मोहन नावडे, सामाजिक कार्यकर्ते अखिल व सुनील यांच्या मध्यस्थीने निंबूचा रस घेऊन अन्नत्याग आंदोलन सोडण्यात आले.
अजून भरपूर पाईपलाईन पाईपलाईन टाकली, भरपूर पाईपलाईन.
मागील 2 दिवसापासून संतोषजी देशमुख यांचं उपोषण सुरू होतं.
जर आपल्याला जर 20 पाईपलाईन कंटिन्यू करायची आहे तर मग हे लोकेशन कुठे कामाचे?
मसी लेआउट यातील अतिक्रमणाबाबत 20 फुटाच्या रोडबद्दल आज त्या अतिक्रमणाबद्दल अशा प्रकारे ठरवण्यात आलेलं आहे की त्या
धनंजयजी अजूनही ह्या टाकीसोबत जो आता 1 कोटी 75 लाखाचा अजून टेंडर आहे आमच्या नावाचं. आता ह्या टाकीसोबत त्याच्यातही पाईपलाईन आहे, वाल आहे, जोडणी आहे त्याच्यामध्ये.
ती पाईपलाईन ह्याच्यातली
ज्यांनी जे
हो, याच्यातली.
ह्याच्यातली याच्या व्यतिरिक्त
अतिक्रमण धारक आहे त्यांनी 7 दिवसाच्या आत ते अतिक्रमण काढावे किंवा
जसं समजा शिवाजी कॉलनीचा एरिया सुटलेला आहे.
ही हा गाडगेनगर शिवाजी
ग्रामपंचायतीच्या
हा, तर ते आपण याच्यात
कॉलनीचा एरिया.
अभियंताद्वारे
घेणार.
याच्यात
तिथे जाऊन चुना टाकून मोजणी करण्यात येईल
या मॅपमध्ये जी नाही आहे म्हणजे किती पाईपलाईन?
कुठले की नाही जो गाल
अतिक्रमणाची आणि त्यानंतरही जर त्यांनी अतिक्रमण हटवलं नाही तर भूमी अभिलेखकडे ते पाठवण्यात येईल आणि
इश्यू असा आहे की काही ही पाईपलाईन आताच झालेली आहे सर, काही आता हे 5-6 वर्षामध्ये ती नाही आहे.
ती मग ते ठरावं लागेल ना मग.
वरिष्ठ अधिकाऱ्यांशी
ते तुम्हाला त्याच्यातून शॉर्टलिस्ट करावं लागणार आहे.
जर त्यांनी जर चांगल्या कंडिशनची पाईपलाईन आहे तिला वगळावं लागणार त्याच्यात प्राधान्य.
संवाद साधून यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल.
काही टंचाईमध्ये झाली असेल, काही कशातून झाली असेल, आपण सध्या लोकेशन लिहून घेऊ पूर्ण, मग आपल्याला.
आणि आज त्यांनी ते उपोषण थांबवलेलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार.
अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.